नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजेश्वरी विनायक लोहगावकर. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. आज मी तुमच्या समोर सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित एक एकांकिका घेऊन आलेली आहे. ज्ञान नाही विद्या नाही बुद्धी असून चालत नाही. ज्ञान नाही विद्या नाही बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. हो हो, मीच सावित्री, खंडोजी नेवसेंची मुलगी आणि ज्योतिरावांची पत्नी. आई वडिलांची लाडली 9 वर्षाची झाली आणि फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी ज्योतिराव, त्यांना मी शेठजी म्हणायचे. शेठजींनी मला शिकवायला सुरुवात केली, पण माझा हात थरथर कापत होता. माझ्या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी पकडलं आणि ह्यो हात त्यांनी कधीच सोडला नाही बघा. त्यांनी मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, तर कधी शाळेत नेऊन झाडाखाली शिकवलं. एकदाची ही शेठजींची सावित्री शिकलीच, लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेठजींसारखी मोठी पुस्तके वाचायला शिकली आणि शेठजींसारखाच मोठा विचार करायला सुद्धा शिकली. म्हणून लोक कपाळावर आट्या पाडत होते, काय काय बोलत होते, स्त्री शिकली म्हणून नावं ठेवत होते. शेवटी तो कसोट्यांचा दिवस उजाडला. 1848ला आम्ही पुण्यामध्ये भिडेंच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. पण पुणेकर मात्र हादरले. अनर्थ झाला, अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागले. पण शेठजी मात्र घरोघरी जाऊन मुलींना गोळा करत होते, त्यांच्या मायबापांना समजावत होते. पण तिथे मात्र आमच्या विरोधात वेगवेगळे डाव रचले जात होते. जर शिक्षकच शाळेत नसतील तर शाळा चालायच्या कशा? शेठजी विचारात पडले. मग मी शेठजींजवळ जाऊन म्हणाले, शेठजी मी आहे ना, मी शिकवीन मुलींना शाळेत जाऊन. मग मन घट्ट केलं आणि उचललं पाऊल. रस्त्यानं जाताना लोक माझ्याकडे टकामका टकामका बघायची, काय बाय बोलायची. ए बाई, कुठं चाललीस? ज्योतिरावांची पत्नी नव तू? डोक्यावर पदर आणि अशी तुरु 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 कुठं चाललीस म्हणायची. पण माझी पावलं मात्र शाळेच्या दिशेने चालत होती. तुम्हाला सांगू का, एकदा तर एक माणूस माझ्या समोर आला आणि म्हणतोय कसा, माग फिरायचं, माग फिरायचं, नाहीतर अब्रू गमवायची. मी मनात म्हणलं, काय र भावांनो, तुमचं सगळं बाईच्या अब्रूजवळच येऊन थांबतं का र? असा उचलला हात आणि दिल त्याच्या थोबाडीवर. तेव्हापासून सगळ्यांवरच माझी दचक बसली बघा. नाहीतर बाईच्या जातीला एवढं तरी कणखर असायलाच पाहिजे. दिवसा शाळेत गेल्यावर मुलींचा चेहरा पाहून मला हिंमत आली. मी मनात म्हणलं, या मुली आज शिकतील, उद्या एवढं मोठं काम करतील, एवढं मोठं काम करतील की या समाजामध्ये स्त्री जातीचा दर्जा वाढेल.
पुढे अनाथ आश्रमाचे काम, बालविवाह प्रतिबंधाचे काम या सगळ्यांना विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबाया शिकत होत्या. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खसले. एवढे आनंद एका अविद्येने केले. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, तिला विचार द्या, कारण शिक्षणामुळेच खरे मनुष्यत्व येते. हा, धन्यवाद.